पावसाचं काय चिन्ह दिसा नाही. मग ही चूल पेटवलेली आपण इस्तो लागलाय फुलायला. नाही पाऊस तर कुठं दिसत नाही बाबा. आबा हो इकडे इजा लावते ते.
आ किती आता पंधरा दिवसावर आली हो.
हिरव हिरव गार सार माझं शिवार सार माझा आनंद गगनात मायना. आहे पायाला भेगा पडलेल्या असते ते बघा, कुणा कुणाला जळवात असते. तर हीच मेन मोहरीच्या तेलात टाकून गरम करायचं आणि मलम बनवायचा. तर ते आणि जळवा तेल लावायचं, म्हणजे ज्या पायाला भेगा पडते ते बघा, पूर्ण पायाला सगळ्याला भेगाच पडते त्या, जळवात असते, हाताला पायाला भेगा पडते त्या, <clears throat> त्यासाठी बी लय चांगलं आहे. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं सकाळ सकाळच्या पारात. मित्रांनो अजून आंघोळ काय झालेलं नाही आणि सकाळ सकाळ चालू आहे भाकरी, वरण जे आहे ते रात्रीचं आहे बरं का. आणि इकडं काय ठेवलंय भाजी, हं?
बटाटा आहे, बटाटा हम्म.
बटाटा, ओहो सुका बटाटा. दिवस उगून वर आलाय पण आज जरा आलाय आबाळ. आणि आजची कामं तुम्हाला सांगतो, आज हरभरा जरा थोडंसं आपल्याला डाळ करायची होतंय का नाही बघायचं आपल्या नव्या गिरणीमध्ये. तसं होईलच बरं का, पण आखरी होतोय का नाही.
आक आखरी
आखरी म्हणजे बिगर भिजवता, बिगर भिजवता जर झाला तर एक नंबर चव लागते बरं का. मी आता तुरीसुद्धा ना बिगर भिजवताच करून बघणार आहे, पण होते त्या, पण त्याच्यावर थोडी साल येते.
होतं त्या, पण त्याच्यावर थोडंसं शा साल राहते जास्त जरा.
ज्यांना ना असा विचार करायचा की आपल्याला डाळीची चव एक नंबर पाहिजे, त्यांच्यासाठी आखरी डाळ एक नंबर. फक्त थोडीशी सालवर येते, सालवर येते, पण चव आपण आता भिजवली ना त्याची थोडीशी चव कमी होते, क्वालिटी कमी होते. पण तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त क्वालिटी पाहिजे. आता मी सुरुवातीला ना दोघा तिघांना ना आखरी डाळ दिली. आखरी म्हणजे बिगर भिजवता, आपण तुरी भिजवतो आणि मग त्याची डाळ करतो, तसं नाही करायचं, डायरेक्टच त्याची डाळ बनवायची. एक नंबर चव लागते, इतकी जबरदस्त चव लागते की तुम्ही परत परत मागणार आणि तुम्हाला दुक परत दुकानाची डाळ खाऊच वाटणार नाही, अशी त्याची चव आहे. पण बघू, म्हणजे तसं कोणी मागत नाही आणि त्याच्यावर साल राहते, मग ते लोकांना वाटतं काय काडी कचरा दिला आहे आम्हाला, असं होतं. पण ज्याला ह्याच्यातली माहिती आहे त्यांनी आपल्याला तशी पण ऑर्डर जरी केली तरी चालेल, भाव सेम राहणार एकच. भाकर फुगली
उली की
तर हरभऱ्याची डाळ बनवायची आधी त्याच्या काड्या काढाव्या लागणार आहे त्या. हरभऱ्यात काड्या तर लय आहे त्या, टाईम लागतोय काड्या काढायला बी.
एवढं पाहिली तिची पाहिली करून बघावं म्हणलं आधी कशी होती आखरी बिना भिजवता.
बरं, ही ह्यात थोडासा हरभरा थोडासा कुठं कुठं बारीक मोठा आहे का,
बघू की काय होतंय ते, डाळ करून तर बघू की,
आहे का नाही? बरं,
नाही तर मग तुरी चाळायची चारा चाळण आहे ना मोठी, त्यांना हे करावं लागेल.
हं, हं. खडं तेवढं बाजूला काढा.
हम्म.
हां, गहू टाकलाय आपण. गव्हाचं पीठ पण चांगलं येतंय, मस्त एक नंबर बारीक. आता ही खाली जी पीठ सांडतंय का कुठं कुठं, तर मुंग्या घेऊन चाललंय पीठ सगळं. गहू ज्वारी दळून झालं आपलं. आणि आखरी तुरीची डाळ पण काढली आपण. हरभऱ्याची डाळ काय व्यवस्थित झाली नाही, त्याला भिजवावंच लागतंय. तर मी चाललो आता गावात. गावात जातो, पाणी घेऊन येतो. पाण्याला ड्रम घेतलं. आणि अजून काय आणायचं काय का?
काय नाही आणायचं.
आ बरं चला येऊ जाऊ.
काय नाही.
आपण आलो हरीच्या घरी, पण हरी काय घरी नाही, त्याला फोन लावलाय आता. ह ह अरे कुठं आहे?
कुरवडीत आहे.
ऐका, मला वाटलं घरीच असेल अजून. कामाला गेला काय?
नाही नाही, यायला लागलोय. ते जरा मटेरियल घ्यायचं होतं, त्यासाठी आलो होतो.
बरं बरं बरं. किती वेळ लागेल यायला?
अर्धा तास.
बरं या आहे गावात मी.
बर बर, या.
हा अहो मी आहे हो.
मी म्हणजे
मला ओळखत नाही काय?
नाही ओळखत.
हातात काय आहे?
काय
माझ्या माझ्या
मला मी मी नाही ओळखीत.
फोटो काढणारा कोण आहे?
काय करायचं उगाचच असेल.
काय करताय? आणि ती का गळ्यात तसलं अडकवले?
काय नाही. काय हे आपलं माशा माशा मारा.
क वडीत न्यायचं बेंदला आपलं वड्याला.
हो
वडीत न्यायचंय.
वड्याला मी काय कुत्र मांजर आहे काय?
<laughs> चारले काय तर म्हणावं.
मग काय तर त्यातला का द्या तरी खाना देऊ देऊ.
हां आल तो हऱ्याकडे.
हा
हऱ्या कुठं बाहेर गेलाय तो?
होय तू येतोय मग.
आहे का? कुठे गेलता त्या? बरं काय नाही, आलतो गावात. ते पार्सल पण एक आलतं आणि पाणी पण न्यायचं होतं. होय चांगलं होतंय बरं का दळण. गव्हाचं पण गव्हाचं पण केलं, ज्वारीचं बघितलं, ज्वारीचं बी होतंय.
जेवारीचं बघितलं का? वळणी येत नाही रे, दुसरं काय नाही.
नाही नाही गिरण तापती की अगं.
बर बरं झालं की मग तर लई चांगलं झालं.
हां गहू गहू तर एक नंबर झालाय, बारीक पीठ झालंय.
गव्हाचं येतं?
हा, गव्हाचं लय भारी येतं उलट.
हां
ते तशी गरज पण ज्वारीचं जरा थोडा मला वळणी यायचं नाही पीठ असं वाटतंय रे.
हां, काय होतं नेमकं बघू ना. गारा असल्यावर आता हळूहळू जसं ह्यातली माहिती होईल तसं तसं चांगल्या पद्धतीने येईल.
काय कर, जरा तापून देत जा, विसर काय तर दुसरं दळीत जा.
काय दळावं दुसरं? गहू दळावं का आधी? गव्हावर ज्वारी, हां मग चिकट होते त्या भाकरी.
पुन्हा ज्वारी नको.
बघू कसं असेल तसं असेल. डाळीचं तर मार्गी लागलं, गहू तर येत आहे चांगलं, बाकीचं बघू. तर गावात इथं सगळी टीम बसली इथं दंजा. मग
निवांत आहे बघ, आराम आता.
कुणीकडे निघाला होता
काय नाही, आता क्रिकेट खेळायला निघालो.
का पप्पू शेठ?
काय नाही, नमस्कार.
नमस्कार.
ही रोहित शर्मा आहे आमचं मुंबई.
पवायला फिवायला कोणीकडे काय?
पवायला पाणी आहे का?
हा
पाणी पाणी नाही आपल्या इकडे.
पाणी नाही काय? बर. आता कुणीकडे क्रिकेटकडे निघाली काय? क्रिकेट बर.
हो.
आलो काय?
नमस्कार नमस्कार पाटील.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मग आमची वाट बघताय काय?
हे फोटो फोटो काढते.
तुमचीच वाट बघतोय, लवकर येतो म्हणलं.
काय काम काढला?
नाही म्हणलं सहज गाठ घेऊन जावं, दुसरं काय सुद्धा नाही.
आम्हाला काम असते ते भाऊ, काय सांगायचं.
आम्ही बिनकामा जायला का? आम्ही काय मा- मागूनच खातोय ना, आम्हाला कुठलं काम धंदा नाही.
तसं म्हणत नाही आम्ही, पण आम्हाला काय माहिती म्हणलं तुमचा विषय आहे का काय यात?
मग
आहे का पाटील काय माहिती?
तुम्हाला तुम्हाला काम आहे ते म्हणजे आम्ही बिनकामी आहे का? त्याला बोलायचं कळतंय का?
का माहिती म्हटलं आम्हाला, काय माहिती म्हटलं आम्हाला.
कसा हसतोय या?
काय राव, वेगळंच काहीतरी बोलताय तुम्ही.
वेगळं बोलतोय तू. समजा गाव सांगायला तर काय कुणा चुकलं आता? हा
काय माहिती म्हणलं हो मला.
अरे पण दोस्ता पैसा दोस्ता पैसे अप्रूव्ह आहे काम होय.
तसं नाही, मी काय म्हणलं त्याला की बाबा नाही तसं नाही, पण आम- आपण निघ काम आहे का त्यासाठी थांबलोय मी.
हा, दोस्ता पैसे अप्रूव्ह काम आहे का? मग मग हा मग
आणि आम्हाला काम आहे ते म्हणजे आम्ही रिकाम आहे काय? हा? आम्ही रिकाम आहे बघ
तसं नाही म्हणलं, काम आहे म्हणलं हो आम्हाला. मग असं
ते आलंय लक्षात आमच्या आता. वरचीवर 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 गुण दिसायला लागलं तुमचं.
ह्यांना विचार, हा काय म्हणलं मी, काय माहिती फक्त म्हणलं.
काय काम आहे ते म्हणला तुम्ही, पण संदीप दादा तुमच्यासाठी थांबले तिथे.
नाही नाही हे नाही सांगू दे.
होय.
मग काय?
जाऊ का मग काय?
नाही नाही, तसं काय जाता थांबाय म्हणल्यावर गाठ घेऊन भेटून बोलून जावा.
हा चाल. काय साहेब झाले तुम्ही हा, त्याच्यामुळेच की मग.
हे आपलं साहेब नाही, फर्निचरचं सामान असते, डिझाईन असते.
बर बर, काय नाही, जातो आता मग.
मग कुठं जाताय?
मळ्यात ना आता काय.
हे चला की तुम्हाला ते आणलंय आम्ही. ते काय नाव काय की ते कट्टू म्हणले का काय म्हणले, ते बिया इथं त्याचं दिल्या ते तुम्हाला ते देतो, वापरा, ते उपासासाठी चालतं म्हणले.
बर बर वा बर बर, बघू की सर्च करू तर.
प्यारा त्याला सर्च करा
थांब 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 थांब.
हा
तुम्ही, आयुर्वेदिक आहे म्हणलं तुम्हाला काहीतरी माहिती असेल.
बर बर, जाऊ बघू. आलो, पाणी आणलं. दारात गट्टू लावून बसलेले दोघं जण. केली की स्वच्छ पोरची ते. बर चला. आज मासं लय वर आले ते. असं एवढं वर मासे येत नाही कधी. पाणी बदलाय आलं का काय बहुतेक असं वाटायला लागले. रंगीबिरंगी मासा आहे.
मासे मासे मासे, आज मासे मला वाटते दारू प्यायले, त्याच्यामुळे वर वर यायले, हातात यायला लागले, अशा हातात येत नाहीत मासे. हम्म. तर त्या दिवशी आगी मावळाचं जे आपण पोळं काढून आणलं होतं त्याचं काय करायचं म्हणून ती पोळं आपण त्याचं मेन करायचं. तर त्याच्या आधी त्या पोळ्यामधला ना जे चांगला चांगला भाग जो आहे ना, मला वाटलं की तो चांगला भाग आहे, तर मी हे असं फ्रेमला लावून टाकलं आहे. कारण ह्या माशांना हे फ्रेमा द्यायच्यात. भले ह्याच्यामध्ये राणी माशी अंडी घालणार नाही मला पण माहीत आहे, पण मध साठवतील ह्याच्यात, मध साठवायला त्यांना ते उपयोगी येईल. आणि हे मध साठवायला उपयोगी येईल हे मी कसं ठरवलं, ह्याच्या आधी मी असंच एक पोळं त्यांना दिलं होतं, तर त्यांनी त्याच्यात मध साठवायला चालू केलं. म्हणजे त्यांचा जे पोळं बनवायचा जी एनर्जी आहे ती एनर्जी त्यांची वाचणार, साठवून राहणार. तर तिनं आणलं आता चूल पेटवायला पाला पाचोळा, आणि ह्याच्यामध्ये ही सगळी पोळीच आहे ती, त्याला आपण हे करून ठेवलं आहे.
आणि पोळ्याला लागल्या होत्या मुंग्या, त्याच्यामुळे उन्हात ठेवलं होतं तर आपोआप मेन निघले त्यातलं.
हे तर मेन आपोआप तयार झालं, म्हणजे ह्याच्या ह्याच्यात मेनाचं प्रमाण जास्त आहे. आगी मावळाचं हे पोळं आहे. लाकडं आणती, लाकडं आहे ती की इथं?
नाही, मी पाती
बरं. सुरुवातीला चूल पेटवून घ्यायची. ऊन उतरल्यावरच आपण चालू केलं आहे बरं का. रका रका उन्हाचं चूल पेटवायची, जाळापुढं थांबायचं सोपं नाही. तिकडची पपई पिकली रे, आणू काय तोडून?
पिकू चांगली.
नाही पिकलीच असणार आहे त्याला ते. त्यात काय झालंय, त्याला पाणी नाही मिळा नाही, पाणी मिळत नसल्यामुळं. ओ नाही काय झालंय ना, कलर आलाय मात्र चांगला.
पिकली नाही म्हणतं का?
पिकली अगं, पण त्याला कलर आलाय चांगला. तर उद्या परवा दिवशी पिकणार ते. सुरुवातीला आता एका पातेल्यामध्ये आपण सगळं टाकून घ्यायचं, पोळी हे सगळे. त्याला बारीक बारीक केलं तरी चालेल बरं का,
होते बरोबर बारीक.
होतंय का?
त्याच्यात पाणी थोडंसं गरम टाकून हे करावं लागेल.
हां,
मोठं पातेलं घेतले कारण पोळी भरपूर आहे ती.
थोडं पाणी घातलं, एक दोन तांबे.
फक्त दोन तांबे, जास्त नाही का?
हा नाही, जास्त नाही घालायचं.
तर गरम करायचं त्याला, जसं गरम होईल तसं मेन वितळत चाललं खाली.
हम्म. तो का चाललं खाली.
हे बघा, जसं गरम होईल तसं ते गोळा व्हायला चालू होतं. गोळा म्हणजे त्याचा कडकपणा सगळा निघून जातो आणि एकदम नरम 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 पडतं ते. हे असं या पाटीत आपण पाणी घेतलं,
थंड पाणी.
थंड पाणी. आणि एका पाटीत गरम पाणी घ्यायचं आहे का? नाही ना, गारच आहे का?
नाही नाही, गारच आहे ते.
तू काळी कर नको. हा वता. आता हे गाळून घ्यायचं आहे आपल्याला. तांब्या फिंब्या आणून चांगलं दाबायचं म्हणलं.
नाही, सगळं ते मेनाचंच होईल.
तांब्याचं बुडाला काय लागलं तर लागलं, काय होतं त्याला. पाण्यात वर जे दिसतंय तुम्हाला हे मेनच आहे सगळं, पण अजून ही प्रोसेस पूर्ण झाली नाही असं मला वाटतंय. काय करायचं अजून पुढे त्याला? अजून एकदा झालं का?
झालं की ही मेन झालं की आता ह्या मेनापासून मेणबत्ती पुन्हा हे बनवतो आपण.
अजून एकदा गरम करून त्याला चांगलं आहे ना,
नाही, आता पिवळं जराच मेन झालं की अजून काय पाहिजे?
मेन तयार झालं
मेणबत्ती बनवायची असेल तर हे गरम करायचं आणि साच्यात ओतायचं फक्त.
आणि वितळायचं. तर आपल्याला एवढं मेन भेटलं, पिवळं धमक मेन. आता याची मेणबत्ती पण करू शकतो आपण, किंवा खोबरेल तेल आणि ही मेन गरम करायला ठेवायचं, चांगला मलम तयार होतो. ते तुम्हाला जर थंडीच्या दिवसात जर त्वचा उलत असेल तर त्याच्यासाठी उपयोग येतो. तर पाय जर तुमचं उलत असतील, पाय पायाला भेगा पडलेल्या असते ते बघा, कुणाकुणाला जळवात असते, तर हीच मेन मोहरीच्या तेलात टाकून गरम करायचं आणि मलम बनवायचा, तर ते आणि जळवा तेल लावायचं. म्हणजे ज्या पायाला भेगा पडते बघा, पूर्ण पायाला सगळ्याला भेगाच पडते त्या, जळवात असते, हाताला पायाला भेगा पडते त्या, <clears throat> त्यासाठी बी लय चांगलं आहे. मेन काढलं, निघालो आता आंब्याकडं. बघतोय तर काय बघा कसली फुलं लागली ह्याला, लय फुलं लागली ह्याला, पाणी मिळतंय ना त्याच्यामुळं. म्हणलं आपला आंबा बघून यावं आज. नांगरट केलेले, त्याच्यामध्ये सगळ्या तुरीच्या लाकडं तशी जाईल रानाला. ही तुरीची लाकडं आणि तुरीच्या मुळांवर जे असलेल्या नत्राच्या गाठी असते त्या, ती पुढच्या पिकासाठी एकदम उपयोगी असते ते.
दोन चार खायचे का काय?
ह्याचं गळलं का आंबं ते हाय लागल्यामुळं मला वाटतंय आंब्याचं आंबं गळून गेलं.
तिथं दोन वरी दोन दिसतात.
हां, पण खायला चांगला आहे आंबा हे. <laughs> दोन चारच आंबं.
हम्म, चारच आहेत आंबा या झाडात.
आणि इकडच्या आंब्याला
आपण मध्ये कलम केलेला आहे.
ह्याला आपण मध्येच कलम केलेला आहे. मध्ये म्हणजे मागच्या दोन दोन वर्ष झाली का झाले, दुसरं वर्ष.
आता हे दुसरं वर्ष आहे.
तर आंबे बघा खाली लटकलेत झाडाच्या मानाने. झाड काय लय मोठं नाही.
एक वर्षाचं कलम आहे आता हे.
हां,
दुसऱ्या वर्षी लगेच फळ लागलं.
तर बऱ्यापैकी एक डझनभर आंबा ह्याला लटकलेला दिसते ते. आणि ह्याला बी आहेत आंबं. आणि ह्याला
ह्या फाट्याला नाही तर पलीकडे.
हा एक फाटा जरा थोडा हे झालाय, मरकटल्यावानी झालाय
हा, ह्याला म्हणतात नशीब है का?
का ग
अ, आंबा पिकला.
बघ खरंच की राव,
<laughs> मला माहिती आहे किती टायमाला पिकते ते.
आखी तिच्या आधीच पिकतोय का काही.
हा, कितीच्या आधीच होते म्हणून तर हे आंबा आपण लावलाय ना गावठी. आ किती आता पंधरा दिवसावर आले हो.
हिरव हिरव गार सार माझं शिवार सार, माझा आनंद गगनात मायना हो, हसू गालात लपून राहिना. झालं, पाड लागला याला है ना.
हो का?
आणि एकाच ह्याच्यात लागलेला आंबा आहे का, मोठं मोठं काढावं लागतं ह्याचं. ओके, ही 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 आलंच की म्हणायचं आंबा.
नाही एका आले किती ती आलेत पलीकडले एक दोन आले. मला काय वाटलं पहिल्यांदा उन्हाने झालं काय की, पण नाही आता हे तर पिकलाय की उन्हाने कुठला.
पिकला पिकला आंबा. त्याला दोन दिवसात खायला येतोय आंबा हे. अजून दोन दिवस, हा दोनच दिवसात खायला येतोय.
इकडं पण तिकडे नाही का हो यंदा आंबा लय?
नाही पलीकडच्या बाजूला असते ग.
नाही, आंबा कमीच लागलं झाडाला यंदा.
हाय कसं असेल तसं असेल. हाय कमी आहे आंबा, एवढा काय नाही, पण जे हाय ही चवीला चांगला आहे आंबा. नाही इकडं नाहीच, तिकडल्या बाजूला जा, एका बाजूला देशी झाड आहे ते नाही. रात्रीच्या वाजल्यात आठ. हे बसला जेवायला आणि बाहेर वारं कावदान चालू झाले. वारं कावदान गरजायला लागलं काय?
हम्म, मग काय तुम्हाला तर म्हणलं की वरच्या तूर गोळा करावा लागेल.
हा तुरी खाणावं लागते का कागद
हाय का?
खरंच केला.
लय लय चांगलं करते.
ह्या असं आबाळ आले, वारं कावदान बी जोरात सुटले वारं. पावसाचं काय चिन्ह दिसा नाही. मग ही चूल पेटवलेली आपण इस्तो लागलाय फुलायला. नाही पाऊस तर कुठं दिसत नाही बाबा. आबाळ हो इकडे इजा लावते ते, समोर इजा लावते ते आबाळाच्या.
तिकडल्या बाजूला आबाळ आहे बघा चांगलं, तिकडच्या बाजूला नारळाकडल्या बघलेला जुराळा उडायला लागलाय चांगलाच. इकडं इकडच्या बाजूने जरा आबाळ आहे, इकडं गरजायला लागले. काय करावं मग? हा आहे का नाही?
गाडीने कागद ही झाला का हो?
कोणचा?
हा कसला आहे?
हा तर तूर आपण सगळे भरले. ह्या बाजूला इजा लावते त्या इकडं आबाळ इकडून लय आले आणि टिपकाय बी लागले, त्याच्यामुळं म्हणलं नकोच. हे बघा इजा लावते ते.
कडाला आणायचं तिकडून सोड.
हा झालं. सावकाश सावकाश थांबा. हा घ्या इथं
कसं धरतोय कड तर धर की.
थांब. हा होता उचला कागद. ही कागद आता त्या बुसकाटावर झाकू का? हा बुसकाटावर कागद झाकू. ते बुसकाट भिजायचं नाही, नाहीतर मग गायींचं वैरणीचं लय अवघड होईल.
नाही एवढा भाऊ
ते तिथलं तिथलं थोडंसं भरून टाकू की सांडलेलं पाठीतच भरून टाकू. हा
हे खाली न्यायचंय लगे पळाला का?
गेला ते काय जाऊ दे, आपण दोघं घालू.
कामच नको वाटते ती. ग गडी घाल.
हा.